क्षणी आपल्याला माहिती पडेल. पुन्हा एकदा सुंदर फटका येतोय, चेंडू होते सीमा रेषा पार. चार धावसंख्येसाठी धावसंख्या होते बावीस. अजूनही तिसरं शतक प्रगतीपथावरती आहे. अजूनही आपल्याला खूप साऱ्या धावसंख्या गोळा करायच्या आहेत, पण खूप साऱ्या धावसंख्या गोळा करत असताना कशा प्रकारची फटकेबाजी केली पाहिजे, कुठला चेंडू आपल्या
Hello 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 hello
hello कुठला चेंडू आपल्या बॅटच्या पल्ल्यात येतोय, कुठला चेंडू सीमारेषा पार चार धावसंख्येचे मारता येईल, कुठला चेंडू दोन धावसंख्येचे मारता येईल, कुठल्या चेंडूवरती जास्तीत जास्त धावसंख्या गोळा करता येतील याचा विचार या बॅटरनी करायला पाहिजे. पुन्हा एकदा सोहेल तयार होतोय, मोठा फटका, मला वाटतं नक्कीच चेंडू होतोय सीमारेषा पार. आता धावसंख्येमध्ये बदल होतोय, धावसंख्या होते सव्वीस. आता इथे कुठेतरी मला वाटतं फरक मोठा होताना दिसतंय. ज्या पद्धतीने सोहेल याने पहिल्या षटकामध्ये फक्त पाच धावसंख्या खर्ची केल्या होत्या, त्या सोहेलला लगातार दोन चौकार या ठिकाणी मिळालेत. आता सोहेलचं डोकं हे थोडस शांत ठेवायला लागेल. पुन्हा एकदा मोठा फटका, चेंडू आता सीमा रेषा पार. या ठिकाणी हॅट्रिक चौकार. मला वाटतं जसं एमएससी पडवे संघाला पारितोषिक लावलं होतं तसंच कोणीतरी जर आरवली संघाला पारितोषिक लावलं तर नक्कीच पारितोषिकचा वर्षाव या ठिकाणी आरवली संघावरती व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीने ऋतिक, मी आधीच म्हणालो होतो नाव मोठं, पण नाव मोठं जरी असलं तरी तशा प्रकारची साधेशी अशी फलंदाजी आपल्याला करणं गरजेचं होतं आणि तीच गरज ओळखून या ठिकाणी अचूक अशा टप्प्याचा वेध घेऊन सीमारेषेबाहेर चेंडू पाठवण्यात यश मिळतंय. धावसंख्या होते तीस. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका, तितक्याच चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषा पार. धावसंख्या होते चौतीस. मला वाटतं शतक संपतंय. तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते बिनबाद चौतीस. या ठिकाणी पारितोषिकचा वर्षा मी बोललो होतो की आरवली संघापुढे सुद्धा व्हायला पाहिजे आणि या मंडळाचे माजी अध्यक्ष अनिल मोरे यांनी पारितोषिक या ठिकाणी दिलंय. ऋतिक याला ज्या पद्धतीने फलंदाजी केली त्या चार चौकारासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक या ऋतिकला मिळालंय. हार्दिक हार्दिक अभिनंदन ऋतिक आणि धन्यवाद या मंडळाचे माजी अध्यक्ष अनिल मोरे यांच्यासाठी. आता कुठेतरी सामन्याला कलाटणी घेताना दिसते. तीन षटक संपलेत, अजून बारा चेंडू शिल्लक आहेत.
Hello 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 hello
धावसंख्येचा विचार केला तर नक्कीच
हॅलो निश्चित या ठिकाणी सात धावाला प्रत्युत्तर देत असताना आपण चौतीस धावा केल्यात, म्हणजे जवळ सव्वीस धावांची आवश्यकता आहे. म्हणजे बारा चेंडू आणि सव्वीस धावा, निश्चित सामना हा रंगतदार होणार. प्रति ओव्हर मागे तेरा धावांची आवश्यकता आहे. अजून सलामीच्या जोडी मैदानात आहे ऋतिक आणि सुनील. पाहूया आता मात्र थोडीशी सामन्याला कलाटणी मिळाली आहे, कारण निश्चित या हे महत्वाचं षटक होतं, तिसरं षटक हे महत्वाचं होतं आणि ते महत्वाचं षटक त्याच्यावर चांगला स्कोर मारला होता तो ऋतिकने. पाहूया आता सुनील जबाबदारी आहे, जवळजवळ सव्वीस धावांची आवश्यकता आहे आणि हा चेंडू पंचवीस धावा, म्हणजे प्रति ओव्हरला साडेबारा धावांची आवश्यकता असताना पाहूया सामना कोणत्या बाजूने लागतो, कारण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पंधरा हजार रुपये. पाहूया पुन्हा एकदा सुनील आणि हा मात्र दोन धावा या ठिकाणी घेतलाय. अजून पाच चेंडू शिल्लक आहेत. आतापर्यंत सदोतीस धावा झाल्या, तेवीस धावांची आवश्यकता आहे. बारा चेंडू होत्या, त्यातले दोन चेंडू फेकून झाले. पाहूया पुन्हा एकदा. आणि हा चेंडू एक एक चेंडू झाला, एक चेंडू झालाय आणि दुसराही खराब चेंडू टाकलाय. एकूण आतापर्यंत एक चेंडूवर चार धावा दिल्या त्या सय्याने. सय्यांना थोडंसं मार्गदर्शन करायचं, थोडंसं पाहूया आता खरोखर मॅचला रंगत येणार आहे. पाहूया कोणाच्या बाजूने हा प्रथम क्रमांकाचा सामना होतोय, आरवली की एमएससी पडवे. आता मात्र सुनीलने पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारला चेंडू. यावर दोन धावा मिळतात, दोन धावांना धावसंख्या आली चाळीस धावा झाल्या, वीस धावांची आवश्यकता आहे. सामना निश्चित पाहूया, ऋतिक जोपर्यंत मैदानात आहे, सुनील जोपर्यंत मैदानात आहे, आपण सामन्याला निश्चित या ठिकाणी कलाटणी मिळू शकते. पाहूया वीस धावांची आवश्यकता आहे. पुढचा चेंडू आणि आता सुनीलने पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न आणि सीमाबाहेर गेला चेंडू. आता मात्र थोडेसे एमएससीच्या बाजूने गोलंदाजी थोडीशी धीमी पडायला लागले, कारण सोळा धावा अंतिम सामना आहे आणि अंतिम सामन्याचा मानकरी कोण ठरतो का, आरवली की एमएससी पडवे. या ठिकाणी सोळा धावांची आवश्यकता आहे. आतापर्यंत तीन चेंडू झाले असते ना, तीन चेंडू झाले आहेत, माझ्या नऊ चेंडूचा सामना आणि सोळा धावांची आवश्यकता. पाहूया सुनील कशा प्रकारे दोन षटकं पहिली चांगली टाकली होती सोहेल आणि मात्र तिसरं षटक सोहेल यांनी टाकलं आणि पुन्हा एकदा सीमा पार चेंडू. अभिनंदन सुनील यांचं. आता मात्र काहीस गडबड दिसतात एमएससी पडवे संघ. धावसंख्या चार निवर धावसंख्या अठ्ठेचाळीस, बारा धावांची आवश्यकता आहे. आणखी दोन चेंडू शिल्लक, म्हणजे जवळ आठ चेंडू शिल्लक आहेत, बारा तीन चौकारांची आवश्यकता. पाहूया सुनील आपलं नाव कोरतात का आरवली संघ. आणि हा चेंडू खराब चेंडू, एकोणपन्नास धावा, अकरा धावांची आवश्यकता आहे. थोडस सामन्याला कलाटणी मिळाली आहे, आरवली संघाच्या बाजूने झुकलेला दिसतोय. पाहूया कशा प्रकारे संयान पुन्हा एकदा गोलंदाजी करतोय आणि आता पुन्हा एकदा चार धावा. पहिली दोन षटकं म्हटलं तर एमएससी पडवे संघाची थोडीशी चांगली षटकं होती आणि निश्चित या ठिकाणी पराभवाच्या दिशेने वाटचाल करावं लागतं आरवली संघासाठी. परंतु पाहूया क्रिकेट गेम आहे, आणखी सात धावांची आवश्यकता आहे. पाहूया चांगली क्षेत्ररक्षण केलं होतं टिपू याने आणि युसुफ याने. मी आधीच बोललो होतो की साधारणतः साठ ऐंशी पंच्याऐंशी धावांची आवश्यकता असायला पाहिजे आणि तीस आणि क्लीन बोल्ड. तर या ठिकाणी ते बॅटिंगचा विचार केला निश्चित या ठिकाणी सत्तर पंच्याहत्तर धावा असतात तर हा सामना थोडासा चुरशी झाला होता. आता सहा चेंडू मध्ये सात धावांची आवश्यकता आहे. आज एक चेंडू आहे का? नाही, सहा चेंडू, सहा चेंडू आणि सात धावांची आवश्यकता. आता खरोखरच सामना एक सर्व रसिक प्रेक्षक क्रीडा प्रेमींना एक चुरशीचा सामना पाहायला मिळणार आहे तो आरवली संघ आणि एमएससी पडवे.
Semi final semi final semi final या ठिकाणी खरोखर रंगतदार सामना बघून शेवटचा गोलंदाज या ठिकाणी येतोय शहाबाज.
धन्यवाद. शेवटचे सहा चेंडू. गेल्या वर्षी सुद्धा सेमीफायनल मध्ये हीच परिस्थिती होती. सहा चेंडू आणि सात धावांची गरज आणि एमएससी पडवे संघ हा विजयी. सहा चेंडू सहा धावांची गरज होती आणि एमएससी संघ हा विजयी झाला होता. आता मात्र स्ट्राईकला येतो तो ऋतिक, नॉन स्ट्राईकला येतो संदेश आणि गोलंदाज शाबाज, एक गुगली गोलंदाज. बघूया काय किमिया करून दाखवतोय. सहा चेंडू आणि सात धावांची गरज. कुठपर्यंत हा सामना जातोय? ऋतिक याला शांत ठेवतोय का की ऋतिक शाबाजला मैदानाच्या बाहेर काढतोय? पहिला चेंडू आणि या ठिकाणी मला वाटतं दोन धाव संख्या. नक्कीच या ठिकाणी स्वतः बॅटर सांगतात की दोन धावा. अतिशय कौतुक करावं लागेल ऋतिकसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ज्या पद्धतीने सामना खेळवला जातोय, ही तर खेळाडू वृत्ती आहे. ही खेळाडू वृत्ती आपल्याला मोठं करते आणि त्याच्याच प्रचिती या मैदानामध्ये पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, त्याचा सगळा विचार घेतलाय, चेंडू जातोय सीमा रेषा पार. आता कुठेतरी मला वाटतं आरवली संघाच्या हृदयाची ठोके जे आहेत ते प्रमाणात पडत असतील. पुढचा चेंडू आणि या ठिकाणी आरवली संघ विजय येतोय. हार्दिक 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 अभिनंदन. ऋतिकला उचलून घ्यावा लागेल, ऋतिकला या चिखलामध्ये लोळावं लागेल, कारण ज्या पद्धतीने आपण फलंदाजी केले
हॅलो हॅलो हॅलो, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आरवली संघ आणि एमएससी संघाचं अभिनंदन करा. अंतिम सामना आज मी आधीच बोलवतो जितो की आपल्याला साधारणतः एमएससी ने सत्तर पंच्याहत्तर म्हणजे ऐंशीचं टार्गेट ठेवलं असतं निश्चित या ठिकाणी एमएससी संघ विजय होता, कारण अजून पाच जवळ चार चेंडू शिल्लक होते. जर चार चेंडूमध्ये चार चौकार जरी भेटला असता निश्चित या ठिकाणी जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर धावांचा टार्गेट ठेवला असता तर निश्चित या ठिकाणी मी आधीच बोलतो की आरवली संघ की या ठिकाणी जर खेळायचं असतं तर पंच्याहत्तर धावांचं आव्हान ठेवलं असतं निश्चित या ठिकाणी सामना जिंकला असता. धन्यवाद.
नक्कीच, कारण मोठा अनुभव आहे आपल्याला. अनेक सामने आपण जिंकलेत, अनेक सामन्यामध्ये आपण गोलंदाजी केले, क्षेत्ररक्षण केलंय आणि चांगल्या खेळपट्टीचा अनुभव असल्यानंतर नक्कीच आपलं जे अनुमान होतं ते अनुमान नक्कीच या ठिकाणी साध्य ठरतंय. मंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला समालोचन करण्याचं आपण संधी दिलात, त्यामुळे मी स्वतः समालोचक जितेश काजरोकर, श्री हनुमान युवक क्रीडा मंडळ यांचा मी ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद जितू. निश्चित या ठिकाणी कायमचं आपल्याला सहकार्य असतं आणि आपण प्रत्येक वेळेस इथले जे समालोचक आहेत, आमचं निखिल आंबेकर आंबेडकर असो, आणखी समालोचक जसं जितू काजोरकर हे कायमचं आम्हाला सहकार्य करत असतात. निश्चित या ठिकाणी आपला आभार व्यक्त करतो या ठिकाणी. कृपया आपण ऋतिक याने पारितोषिक लावलं होतं अनिल मोरे याने, हा एक सुद्धा माजी अध्यक्ष अनिल मोरे आपल्या खेळावर विश्वास ठेवून या ठिकाणी आपली चांगली खेळ केल्यात आणि त्याच्याच जोरावर आपल्याला अनिल मोरे यांच्याकडून, माजी अध्यक्ष यांच्याकडून तुम्हाला शंभर रुपये पारितोषिक. त्याचप्रमाणे प्रत्येक चौकारासाठी एम एस सी पडवे संघाला या ठिकाणी वीस रुपये प्रत्येक चिपळूणकर, कोणते चिपळूणकर प्रत्येक चौकारासाठी मिया चिपळूणकर आणि मोबिन टेमकर यांच्याकडून प्रत्येक चौकारासाठी एम एस सी साठी वीस रुपयाचं पारितोषिक लावलं, ते पारितोषिक या ठिकाणी त्यांनी सुद्धा हे नंतर घ्यायचं आहे आणि ऋतिक याने आपलं हे शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट थाट गर्दीन गर्दीन भरला दाट, उधळून भंडारा पिवळा बाळी.
Thank you thank you D J D J thank you.
अरे लाय
निश्चित या ठिकाणी अंतिम सामना सर्वांना पाहायला मिळाला, तो खरोखर चुरशीर सामना पाहायला मिळाला एक, कारण आरवली सारखा संघ एक लांबून संघ या ठिकाणी होता आणि एम एस सी हा कायमस्वरूपी नावाजलेला संघ असतो आणि निश्चित आम्हाला अपेक्षा होती की एम एस सी संघाकडून ही फायनलची अपेक्षा होती, परंतु थोडीशी निराशा झाली आहे. ठीक आहे, आपण प्रत्येकने आपला सामना या ठिकाणी खेळत असतो आणि हार पराजित हे असतेच आणि निश्चित चांगला खेळ केला आहे. मी बोललो एक थोडासा सत्तर पंच्याहत्तर धावा असता तर निश्चित आपल्या बाजूने हा सामना झाला असता, परंतु ऋतिक याने चांगली फलंदाजी करून तिसऱ्या षटकामध्ये ऋतिक याने चांगली फलंदाजी करून आपला सामना आपला एक हाती या ठिकाणी घेतला होता. तो ऋतिक यांना शंभर रुपयाचं पारितोषिक आमचे अध्यक्ष माजी अध्यक्ष अनिल मोरे यांच्याकडून शंभर रुपये अभिनंदन. जोरात आणि स्वागत करायचं आहे अनिल ऋतिक यांचं. आशिक मोरे यांचे वडील आहेत ते. ऋतिक लक्षात ठेवा, आशिक मोरे यांचे वडील. धन्यवाद. या ठिकाणी अंतिम दिवसात अंतिम सामना झाला होता तो आरवली आणि
झेंड्याला तुपाट भिडत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
सांभाळ घसरल पाय ग, वै तुझं धोक्याच हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वै तुझं धोक्यात.
Hello hello D J thank you. या ठिकाणी आजच्या अंतिम दिवसातील हे सामने झाले. सेमीफायनल मध्ये दोन संघांनी प्रवेश केला होता. एकूण चार संघ होते. प्रथम सेमीफायनल सामना झाला होता तो परमेश्वर कासारविले आणि आरवली. हे परमेश्वर या ठिकाणी सेमीफायनल मध्ये परमेश्वर कासारविले आणि आरवली.